आज रक्षा नियमाप्रमाणे हिंदू धर्माच्या नियमाप्रमाणे पैठण चार चांगल्या तीर्थक्षेत दिले जाते पण आम्हाला जे बलिदान दिलं ते बलिदान हे नाही म्हणून आम्ही ही राग हे कलेक्टर ऑफिस आहे अहो एक सरकारी माणूस सुद्धा त्यांच्या आई वडिलांना भेटायला गेला नाही म्हणजे किती पैसा आपण राज्यात राहतोय हेच मला काही समजत नाही तरी मला शासनाला आहे ही जी रक्षा आहे ही रक्षा तुमच्या कपाळाला आणि तुम्हाला आत्महत्या करायला लागेल एवढाच मी सांगतो पाहता जंगेत दाखल करा जंगेत टाकायला पाहिजे ते परंतु सरकार जागी होत नाही म्हणून ही रक्षा त्याची रक्षा आम्ही कलेक्टर ऑफिस टाकण्यासाठी आणलेली आणि आज जर सरकार या ठिकाणी जागं झालं नाही सरकारने जर काही निर्णय घेतला नाही त्याचा दहावा सुद्धा या कलेक्टर ऑफिस मध्ये होणार आहे त्याचा तेरावा सुद्धा या कलेक्टर ऑफिस समोर करणार आहे आम्ही या सरकारने याची या ठिकाणी नोंद घ्यावी यांना यांना जाग येणार नाही तर यांना जाग आणावं लागणार आहे यांना टोचून टोचून जाग आणावं लागणार आहे या सरकारला जाग आम्ही करणार म्हणजे करणारच काही शिल्लार साहेब त्या दिवशी आले नाहीत तर आम्ही त्यामुळं मुला, या मुलाची जी झाली आत्महत्याची जी, जी राख आहे ही राख आम्ही अशी ठेवणार आहे आणि या मुलाचा दावा तो दावा आम्ही ठरलेला कलेक्टर ऑफिस मध्ये करणार आहे जर शासनानं आता जर याचा जर ही जर घेतली नाही म्हणजे आता या मुलाला जे आरक्षणाचे विषय असेल किंवा त्याचा त्याचा जो संसार त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा जो प्रश्न असेल तर प्रशासन मार्गी लावत नसेल तर आता तर राखत आम्ही गंगेत पैठण इथं आणणार आहे आणलेली आहे आणि दहावा आणि तेरावा सुद्धा आम्ही कलेक्टर ऑफिस आणि तहसील मध्येच करणार आहे या निमित्तानं हे एवढं सांगतो का की शासनाने हे शासनाला मुख्यमंत्री म्हटलं प्रशासन कळून प्रशासनाच्या दारे आम्ही आता येतो सर्व कार्यक्रम इथे करणार आहे एकनाथजी शिंदे साहेब सर्वात जातीवादी मुख्यमंत्री आहे ते एका जातीला वेगळा न्याय देतात आणि एका जातीला वेगळा न्याय देतात ज्यावेळेस मुख्यमंत्री होत असतो तो संपूर्ण महाराष्ट्रात असतो सर्व धर्म जाती धर्म सर्वांचा असतो परंतु यांनी फक्त जाती म्हणजे यांनी इतका जातीवाद केलेला आहे हे मुख्यमंत्री साहेब फक्त एका जातीचे आहे असं आम्हाला वाटतंय आणि ज्या दोन्ही हे बघा मराठा समाजात दोन्ही भेटला असताना आमचा त्याच्यावर काहीच अडचण नाही आम्हाला परंतु ज्या मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमची नोंद करून गेलेले तरी ते नोंद येण्याच दिसत नाही का तुम्ही पन्नास वर्ष पाचशे वर्ष चारशे वर्ष दोनशे वर्षापूर्वीची नोंद काढताय आमची नोंद झालेली आहे ती तु नोंद तुम्हाला दिसत नाही का मध्ये असताना सुद्धा मग एका जातीला वेगळा न्याय एका जातीला वेगळा न्याय या अगोदर भरपूर मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये भरपूर लोकांनी आत्महत्या केली आम्ही ते दुर्दैवी घटना आहे परंतु ज्यावेळेस आमच्या समाजाचा कोणी आत्महत्या करताय तेव्हा तुम्ही कारण ओळख करताय तिची तुम्ही दखल घेत नाही त्याचं गांभीर्य नाही तुम्ही हे लक्षात घ्या तुमचे दिवस थोडे राहिलेले मुख्यमंत्री साहेब आता थोडं काळ राहिले तुमचा आता धनगर समाज जागा झालेला आहे ना धनगर समाज यानंतर या भारतीय जनता पार्टी शिवसेना जे आमच्या विरोधात असतील सध्या सरकार जे आहे यांना आम्ही मतदान करणार नाही आम्ही तुमचे बांधील नाही धनगर समाजाला गिराई धरू नये दुसरी गोष्ट सा तुम्हाला सांगतो यानंतर जे आंदोलन होतील ते आर होतील म्हणजे दगड मारायचे डोके जास्त दाखवायचे अहो अडीच कोटी धनगर समाज आमचा महाराष्ट्रात परंतु आम्ही त्या पद्धतीने आंदोलन करते त्यामुळे हवे विषय आणि तुम्ही प्रस्थापित आहात आमची जागा काय हे आम्हाला माहित आहे आम्ही आदिवासी लोक आहोत आमचे लोक राहणार गरीब गरीबदारी खोऱ्यात फिरत असतात त्यांची गरीबी आहे त्याच्यामुळे तुम्ही हे अन्याय करताय आणि एकनाथ शिंदे साहेब तुम्ही हे लक्षात ठेवा तुम्ही सर्वात जातीवादी मुख्यमंत्री आहात सर्वात जातीवादी मुख्यमंत्री आहात

धनगर समाजाचं आरक्षण देतो म्हणून मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी पन्नास वेळेस आम्हाला सांगितलेलं आहे पन्नास वेळेस या कॅबिनेटच्या बैठकीत देतो त्या कॅबिनेटच्या बैठकीत देतो पण यांची बैठक काय अजून याय ना आणि आमचे तरुण अपेक्षेला लागले आमच्या तरुणाला वाटलं आता आम्हाला आरक्षण भेटणार म्हणून तरून त्या तरुण त्या ठिकाणी आनंदी झाले होते माननीय मुख्यमंत्र्यांनी नागपूरला बैठक घेतली उपोषणकर्त्याची बैठक घेतली आणि बैठकीत सांगितलं कि जे आदिवाशांना ते धनगरांना परंतु अतिशय खोटार सरकारे अतिशय खोट बोलणार सरकार आहे या सरकारने आमच्या तोंडाला निस्ते पानं पुसले आणि त्यांनी आरक्षणच ज्या स्वतः मुख्यमंत्र्यांनी निवेदन केलेलं स्वतः मुख्यमंत्री के आश्वासन दिलं सचिवाला सांगितलेलं त्याच्यातली एक ही मागणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार एकही मागणी या ठिकाणी मंजूर झालेली नाही आणि हे सर्व पाहिल्यानंतर एका समाजाला आरक्षण भेटतं आणि आम्हाला घटनेत दिलेलं आरक्षण आहे चौतीस नंबरला आदिवासीच्या यादीमध्ये चौतीस नंबरला आमचं नाव आहे धनगर हा शब्द आहे फक्त अंमलबजावणी करायची आहे फक्त अंमलबजावणी करायची तरी सुद्धा तेवढी अंमलबजावणी शासन करीना आणि ज्यांचं नाव नाही त्यां एकासाठी एक न्याय आणि एकासाठी एक न्याय हे ज्यावेळेस आमच्या पोराला या नवीन पोराला हे खटकायला लागलं नवीन पोराला हे दिसायला लागलं मग यांचा रागाचा पारावर व्हायला लागला आणि हे पोरं आत्महत्याला सुरुवात करून राहिले याला जबाबदार सरकार आहे सरकार या जेवढ्या आत्महत्या झाल्या ना त्याला सर्वच जबाबदार सरकार आहे या सरकारवर आत्महत्याच प्रवर्त केलं म्हणून यांच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे इथपर्यंतची आमची आता ही मागणी झालेली आहे अतिशय कवळ पोरग ज्या पोराचं वय एकवीस बावीस वर्षाचं पोर यांच्या मनावर अतिशय मोठ्या परिणाम राहिला सरकारला सारे सारखेच असतात सरकार कुठल्याही एका समाजाचं राहत नसत सर्वांच त्यांनी मागणी घेऊन सर्वांना न्याय द्यायला पाहिजे परंतु या महाराष्ट्र शासनामध्ये एकाला एक न्याय आणि एकाला एक न्याय ही प्रवृत्ती झालेली म्हणून या मुलाने आत्महत्या केलेली आहे विशेष करून त्याने त्या चित्रित लिहिलेलं आहे की या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी मी आत्महत्या करतो अतिशय निंदनीय प्रकार हा या ठिकाणी झालेला आहे म्हणून अशा सरकारचा आम्ही जाहीर जाहीर निषेध निषेध करतो करतो अजय हा तरुणाने धनगर आरक्षणासाठी आत्महत्या केली हा तरुण कुठला आहे आणि सरकारने काही आर्थिक मदत केली का त्याला के के सरकार अहो हे सरकार त्या ठिकाणी चा लेवलचा माणूस पाहायला सुद्धा आला नाही धनगराच्या यायला आणि हे धनगर काय झोपलं काय यांना आमच्या समाजाचं मतदान पाहिजे नाही काय लेवलचा कमीत कमी एक माणूस त्या ठिकाणी यायला पाहिजे होता त्यांना शांतवन करायला पाहिजे होता काल आम्ही धर्मे साहेब मंडळी साहेब संजय फटाकडे साहेब हे सर्व लोक त्या ठिकाणी गेले त्यांच्या भेट दिली भेट दिल्यानंतर तो मुलुंड नावाचा तहसीलदारला जेव्हा आम्ही फोन केला तेव्हा तो मी एक एक माणूस पाठवतो त्या तहसीलदाराला सुद्धा त्या ठिकाणी निलंबित केलं पाहिजे यांना फक्त पैसे घेण्यासाठी येत तहसीलदार त्या ठिकाणी जातात दुसऱ्याचं असलं का पळू पळू पड़ जातात फक्त यांना धनगराच चालत नाही यांना मागास वर्गीयच चालत नाही आणि मागास भेटाला भेट देण्यास ज्या ठिकाणी आत्महत्या केली शासनाचा नियम आहे कुठल्याही समाजाच्या शासकीय जर आत्महत्या केली त्याच्या आरक्षणासाठी लढ्यासाठी आत्महत्या केली तर कमीत कमी वर्ग दोनच्या अधिकाऱ्याने तिथं जाऊन भेट द्यायला पाहिजे होती परंतु तिला फक्त तलाट्याच्या व्यतिरिक्त कोणी भेट द्यायला आला नाही की अतिशय निर्लज्जस्पद ही गोष्ट आहे अतिशय या सरकारचा आम्हाला आम्ही सरकारचा जेवढा निषेध करावा तेवढा तीव्र निषेध आम्ही या सरकारचा करत आहोत तुम्ही सातत्यानं आंदोलन करता सरकार काही गंभीर्याने दखल घेत नाही पुढचे पवित्र काय राहणार आहे आंदोलन तर आम्ही सातत्याने करतोच सरकार गंभीर्याने दखल आमची घेत नाही कारण आम्ही मागासवर आहोत बहुतेक सरकारला मागासवर्गाचं ओबीसीचं मतदान पाहिजे नाही म्हणून त्यांना आम्हाला घेत नाही अरे ते पोरग मेल त्याची राख इथं सोबत आहे आमच्या त्याने आरक्षणासाठी त्याने आपला जीव बलिदान केलं पण इतकं निगरगट सरकार यांना अजिबात सुद्धा यांना अजिबात सुद्धा माहिती काळजी नाही हे त्या ठिकाणी जिल्हा अधिकारी नाही जिल्हा अधिकारी म्हणजे आता अधिकारी एसडीएम लेवलच्या अधिकारी त्या घराला भेट दिली नाही अतिशय बेकार आहे यांनी आम्हाला गिनती धरलेली नाही म्हणून पुढची दिशा ही आता वेगळीच दिशा राहणार आहे आपलं नाव अरुण रोडगे धनगर समाजाचा कार्यकर्ता धनगर समाजाला झुलत ठेवलेले आहे कायमस्वरूप मी खोटं आश्वासन देऊन आम्हाला आतापर्यंत फसवीत आलेले आहे स्पष्ट आमच्या धनगर समाजाला छत्तीस नंबरला स्पष्ट धनगर असा उल्लेख असून फक्त त्याची आम्हाला अंमलबजावणी आमाल करायची आहे परंतु सरकारने आम्हाला वेळोवेळी आता पाठीमाग आमचे ज्यावेळेस सर्व उपोषणकर्ते उपोषणाला बसले होते त्यावेळेस सगळ्याची मिटिंग नागपूरमध्ये ठेवली होती आणि त्या मिटिंगला सर्व उपोषणकर्ते हजर असताना त्यावेळेस सर्वांनी त्यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळे तिथे हजर होते त्यावेळेस त्यांनी स्पष्ट आश्वासन दिलं होतं की तुम्हाला जे आदिवासी समाजाला जसे ज्या कुछ सगळ्या गोष्टी लागू आहे त्या लागू तुम्हाला आम्ही लवकरात लवकर करू असं आम्ही तुम्हाला शब्द देतो परंतु असं न होता ज्या वेळेस आमच्या तरुण पिढीला असं कळायला लागले त्यावेळेस आमच्या राजा पिपरी तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर या मधला अजय राजने हा नावाच्या मुलाने सत्तावीस तारखेला परवा दिवशी स्वतःची गळफास घेऊन आत्महत्या केली असे बरेचसे आमच्या धनगर समाजाच्या तरुण पिढीतील मुलांनी अशा बऱ्याच आत्महत्या के केलेल्या अजून हा सरकार आमच्या लोकांचा किती बळी घेणार असा आम्हाला प्रश्न पडला आहे आणि आमचा जो आज आम्ही जो इथं आलो आहोत काल आम्ही ज्यावेळेस तिथं भेट द्यायला गेलो त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस त्यांच्या आई प्रश्न केला आतापर्यंत आपल्याला कोणी भेट द्यायला आलं का परंतु त्यांनी स्पष्ट सांगितलं का आतापर्यंत तलटी मंडळाधिकारी तहसीलदार यांनी कोणीही आमच्याकडे फिरकून पाहिलं नाही आमचा धनगर समाज एवढा विखुरलेला असल्यामुळं आम गरीब असल्यामुळं फिरत असल्यामुळं आमच्या समाजाची एकजूट तयार होत नाही आणि हा जे आरक्षणचा विषय असतो हा जो समाज विखुरलेला आहे जो ओबीसी आहे या समाजासाठी आरक्षण असत परंतु ज्या समाजाची एकजूट आणि खूप मोठं माप असतं त्या समाजापुढे सरकार झुकतं हे याच्यावर आज उल्लेख क्लिअर झालेला आहे राज्याचा अजय राजनेता या सरकारने खून केलेला आहे जी आत्महत्या नाही या महिन्यामध्ये चार चा ते पाच धनगर समाजाच्या बांधवांनी आत्महत्या केली आहे किती सबरी पाहिजे सरकारने सांगून दिलं पाहिजे का आम्हाला इतकं बरी तुमचे पाहिजे धनगर समाज हा आज आज अडी तीन पोटी समाज आहे आम्हाला संघर्ष रक्तामध्ये आहे आम्ही जाऊ कसं लढायचं ते आमच्या रक्तामध्ये आहे परंतु हा समाज आमचा शांततप्रिय समाज आहे यांना तुम्ही आता त्या तुम्ही अतिरेक करण्याच्या आणू नका नाहीतर यांना पलती भू कमी करून येणाऱ्या काळामध्ये या सरकारला आम्ही घरी पाठवायचं राहणार नाही एवढं बोलतो बाबासाहेब आंबेडकरांचा काढलाय वेळोवेळी आंदोलन केलंय आम्ही आमचा जीव सुद्धा देतोय तरी सुद्धा प्रशासन या काही लक्ष देत नाही आजकाल माझा भाऊ बन तुम्ही आरक्षण आरक्षणासाठी आरक्षणासाठी आपला जीव